संभाजी महाराजांना जेव्हा कैद करून नेण्यात आलं, तो सगळा जो परिसर आहे तिथे तुम्ही स्वतः गेलात आणि तो अनुभव घेतलात आणि त्या कड्या कपारी, निबिड जंगल हे सगळं पाहिलं. जेव्हा संभाजी राजांना कसं पकडलं गेलं याच्यावरून सगळा वाद निर्माण झाला, तेव्हा तुमची काय प्रतिक्रिया होती?
मी त्या घाटाने चालत गेलो आणि मी माझ्या सहकाऱ्यांसमवेत सलग बावीस तास चालत होतो.
बरं.
आणि त्या बावीस तासामध्ये आज सुद्धा ते अरण्य किंवा तो परिसर एवढा निबिड आहे, एवढा म्हणजे अनएक्सेसेबल आहे की तिथून जाताना मला त्या दिवसभरामध्ये जवळजवळ तीस पस्तीस सर्प आडवे गेले होते, विषारी सर्प.
हं. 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 हो. संभाजी राजांना पकडून देण्याची ती वाट नेमकी कुणी दाखवली असेल? कोण फितूर झालं?
जयदेव शकावलीमध्ये आहे की शिर्के पारखे झाले आणि म्हणून त्यांच्यावर कवी कलशांना पाठवलं.
हं.
कवी कलशांनी शिर्के यांची युद्ध केले आणि कवी कलशचा पराभव झाला म्हणून रायगडावरून संभाजीराजे स्वतः गेले आणि त्यांनी शिर्क्यांचा पराभव केला.
हो. हं. हं.
शिर्के पलुनी गेले, खिरनियावरी गेले.
हां.
खिरनियावरी म्हणजे आजचा जो विशाळगड आहे तो.
विशाळगड. संभाजी महाराजांचा जो क्रूर छळ करण्यात आला, त्याच्यानंतर असं सांगितलं गेलं की संभाजी राजांना हिंदू धर्म बदलून मुस्लिम धर्म पत्करायला सांगितलं गेलं आणि त्याला त्यांनी नकार दिल्यामुळे त्यांची हत्या झाली. पण मी तुमचं पुस्तक वाचलेलं आहे, त्याच्यामध्ये तर इतिहास पूर्णपणे वेगळा आहे. तुम्हाला काय वाटतं?
औरंगजेब हा दुष्ट होता का होता, कत्तलबाज होता का होता, हैवान होता का होता.
हं. हां. हं.
त्याने आपल्या तीन सख्या भावांना ठार मारलेला आहे आणि त्यातला जो दारा, जो काबिल समजला जायचा दिल्लीच्या गादीसाठी, ह्या दाराची मुंडी वाळलेली ज्या वेळेला औरंगजेबाच्या हातामध्ये आली त्यावेळेला ते त्याचंच मुंडका आहे का हे हातात घेऊन तो पाऊण तास बघत होता.
हं. हो. हं. की जर औरंगजेब चालून आला दख्खनवर, तेव्हा शिवाजी महाराज जर आणखी काळ जगले असते, आणखीन त्यांची कारकीर्द पुढे असती, तर त्यांनी औरंगजेबाला कसं तोंड दिलं असतं? शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची कारकीर्द बघता तुम्हाला काय वाटतं?
आता संगमेश्वरला जसे संभाजी महाराज कैद झाले तसे संगमनेर जवळच्या त्या घाटामध्ये शिवाजी महाराजांना सुद्धा कैद होत होती.
हो. तुम्ही आता अस्मान भरारी याचा उल्लेख केलात आणि शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटका या घटनेवर ती कादंबरी आधारित आहे. काय तुम्ही प्रवास केलात, काय अनुभव आहे तुमचा या संशोधनाचा?